नातेपुते इथं अजूनही माणुसकी टिकून आहे याचं ज्वलंत उदाहरण बेवारस मृतदेह विधिवत अंत्यविधी. माहिती अशी की नातेपुते पोलीस ठाणे हद्दीमध्ये फलटण पंढरपूर रोडच्या साईडपट्टीमध्ये नातेपुते बायपास इथं एक बेवारस इसम वय अंदाजे पंचावन्न ते साठ वर्ष मयत स्थितीत पडले असल्याबाबतची माहिती तक्रारदार अर्जुन हरिबा पिसाळ वय वर्ष त्रेचाळीस राहणार जाणकर वस्ती नातेपुते यांनी पोलीस ठाणे इथं दिनांक अकरा दहा दोन हजार पंचवीस रोजी हजर होऊन माहिती दिली. दुपारी दोन वाजता Phaltan Pandharpur Natepute bypass road N H H A नऊशे पंच्याण्णव रस्त्याच्या साईडपट्टीतील चारीमध्ये शेती गट नंबर दोनशे एकोणसाठमध्ये एक पंचावन्न ते साठ वर्ष वयाचा इसम अंगात फिकट पिळस फिकट काळसर शर्ट, फिकट निळसर फुल पॅन्ट, सॅड सडपातळ, सर्व त्वचा काळी निळी पडलेली असून मयत झालेला आहे. तसेच चार ते पाच दिवसांपूर्वी तो तेथील परिसरामध्ये वेडसर स्थितीत फिरताना दिसून आलेला असल्याबाबत माहिती दिल्याने तक्रारी अन्वये अकस्मात मयताची नोंद करण्यात आलेली असून मयताचा पुढील तपास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक पाटकुलकर नातेपुते पोलीस ठाणे करत आहेत. घटनेची माहिती मिळताच नातेपुते पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी परजणे यांनी सदर ठिकाणी भेट देऊन बेवारस मयताची ओळख पटवण्यासाठी सर्व ठिकाणी माहिती देण्यात आली आहे. सदर मयत चार ते पाच दिवसांपूर्वीपासून पडून असल्यानं परिसरात मैदा मैताच्या शरीराचा वास पसरलेला होता. परंतु नातेपुते येथील देविदास फै कैलास चांगण, राजू बापू लोंढे, अर्जुन हरिबा पिसाळ, ज्ञानेश्वर माने यांनी माणुसकी दाखवत बेवारस मैतावर विधिवत दफनभूमीमध्ये अंत्यसंस्कार करण्यात आलेला आहे. अजूनही माणुसकी टिकून आहे याचं ज्वलंत उदाहरण नातेपुते इथं पाहायला मिळालेलं आहे. तसेच जयश्री शंकर अटक, राहुल हरिसोरटे, पोलीस कॉन्स्टेबल अमोल देशमुख यांचं मोलाचं सहकार्य लाभलंय.